पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त पारंपरिक पद्धतीने ज्ञानज्योतीचे आगमन आणि भव्य मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी प्रेरणा ज्योतमित्र मंडळ सोनी महादेव मंदिर शिखर शिंगणापूर येथून अहिल्या ज्ञानज्योतीचे आगमन आणि भव्य मिरवणूक काढण्यात आली. राजे यशवंतराव होळकर चौक, विजयनगर ते पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक, रघुवंश सोसायटी, शाहूनगर, सांगली असा मिरवणुकीचा मार्ग तसेच शिखर शिंगणापूर येथून आणलेल्या अहिल्या ज्ञानज्योतीचे स्वागत भव्य मिरवणुकीने केले. स्मारक येथून 86 अहिल्या मंडळांनी अहिल्या ज्ञानज्योती प्रज्वलित करून नेली. तसेच प्रमुखांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीत पारंपरिक पद्धतीने अहिल्या प्रेमींनी लेझिम खेळत तर महिलांनी फुगड्या खेळत सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. 2 दिवस हॉली स्पर्धा, प्राध्यापक RS Chopde यांचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर व्याख्यान तसेच मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर. या शिबिराचा हजारो विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. सिद्धिविनायक रक्तपेढी वतीनं रक्तदान शिबिर. या शिबिराला 84 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. तसेच महाप्रसादाचे आयोजन तसेच अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीचे सर्व पदाधिकारी आणि अहिल्याप्रेमी आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त आज अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी सांगली विधानसभेचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, राज्याचे काँग्रेसचे उपाध्यक्ष विशालदादा पाटील, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील आणि बरेचसे नगरसेवक, आमच्या माजी महापौर संगीताताई काय खोत असतील, राजेंद्र कुंभारचा, कल्पना कोळेकर, रोहिणीताई पाटील, सविताताई मदने, प्रकाश ढंग, संजय यमगर आणि शेकडो मान्यवर या अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी आलत्या. आज सकाळी प्रशासनाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त खोसे साहेब, आप्पा अलकुडे, सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील हेही मान्यवर अभिवादन करण्यासाठी आलते. अहिल्यादेवीच्या जयंतीनिमित्त आम्ही जवळजवळ हा सप्ताह आयोजित केलेला होता. 24, 25, 26 तारखेला व्हॉलीबॉल स्पर्धा, 29 तारखेला ओव्यांचा कार्यक्रम, 30 तारखेला सकाळी क्रॉस कंट्रीच्या स्पर्धा, काल 30 तारखेला सायंकाळी 5 वाजता अहिल्या ज्ञानज्योतीची मिरवणूक आणि आज नेहमी दरवर्षीप्रमाणे अहिल्यादेवी जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला, ज्यांचा ज्यांचा विजय झाला त्यांचा बक्षीस समारंभ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आणि इतरही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आमचे दुसरे सहकारी मित्र राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे अध्यक्ष पद्माकर जगदाळे, राधिकाताई हारगे महिला अध्यक्षा याही या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हजारो नागरिकांनी आज अहिल्या